मध्य प्रदेशात एका 6 महिन्याच्या बाळाचं अपहरण झाल्याची घटना 6 मे रोजी घडली होती. या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यावर पोलिसांनी अपहरणकर्त्यांना ताब्यात घेतलं. महाराष्ट्रातील पनवेल येथील एका शिक्षकाला 6 महिन्याचं बाळ पाहिजे होतं. त्यासाठी त्यानं 29 लाख रुपये खर्च केले. या प्रकरणात कल्याण पोलिसांनी एकूण सहा जणांना अटक केली आहे. यामध्ये मुंबईतील एका रुग्णालयात काम करणारा अटेंडंट, शेअर बाजारात काम करणारी त्याची पत्नी, एक रिक्षाचालक, या रिक्षाचालकाच्या शेजारी राहणारे दाम्पत्य आणि पनवेल येथून शिक्षकाला अटक केली आहे. अपहरण करण्यात आलेल्या बाळाची पोलिसांनी सुटका केली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार 6 मेच्या रात्री मध्य प्रदेश येथील रिवा जिल्ह्यातील सिव्हिल लाईन पोलीस ठाण्याच्या हद्दीतून रस्त्यावरून एका बाळाचं अपहरण झाल्याची घटना घडली होती. फेरीचे काम करणारे एक दाम्पत्य रस्त्यावरील फुटपाथवर झोपलं असताना दोन अज्ञात मोटरसायकलस्वार दाम्पत्याजवळ आले. अज्ञात मोटरसायकलस्वारांनी त्या दाम्पत्याकडील 6 महिन्याच्या बाळाला जबरदस्तीनं उचलून पळाले. घाबरलेल्या दाम्पत्यांनी सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यात घडलेला प्रकार सांगून गुन्हा दाखल केला. या प्रकरणी पोलिसांनी तपास सुरू केल्यावर सीसीटीव्ही कॅमेरे तपासले. पोलिसांनी अपहरणकर्त्यांना अटक केली. या कालावधीत बाळाला महाराष्ट्रात आणलं होतं. अपहरणकर्त्यांनी कल्याणमधील नितीन सोनी आणि स्वाती सोनी उर्फ मेहक खान या दाम्पत्याला बाळ दिला असल्याचं मध्य प्रदेश पोलिसांना सांगितलं. मध्य प्रदेशातील पोलिसांनी कल्याण पोलिसांशी संपर्क साधून माहिती दिली. मध्य प्रदेश पोलीस कल्याणला पोहोचले. कल्याण परिमंडल 3 पोलीस उपायुक्त सचिन गुंजाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे आणि खडकपाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अमरनाथ वाघमोड यांनी 6 महिन्याच्या बाळाच्या सुटकेसाठी सहा पथकं तयार केली.
काल सकाळी रिवा डिस्ट्रिक्टचे SP यांच्याकडून माहिती मिळाली की रिवा डिस्ट्रिक्टमधील सिव्हिल लाईन एरियातून एका 6 महिन्याच्या मुलाचं अपहरण झालेलं आहे आणि त्याची विक्री ही कल्याण पश्चिममध्ये शहाड भागामधील काही लोकांना केलेली आहे. त्यांच्याकडून तोंडी माहिती मिळाल्यानंतर हे प्रकरण अत्यंत संवेदनशील आणि लहान मुलाचं असल्यामुळे याच्यामध्ये माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे साहेब यांच्याशी आम्ही चर्चा केली आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार त्यांनी सांगितले की यामध्ये सर्वप्रथम आपली प्रायोरिटी ही बाळाला सुखरूप सोडवणं हीच असणार आहे. यामुळे आम्ही इथे लगेच आमची DB team तयार केली आणि त्या बाळाचा शोध घेतला. या तपासामध्ये असा आढळून आलेला आहे की पोलादपूर येथील श्रीकृष्ण शांताराम पाटील, वयवर्ष 53, हा शिक्षक आहे आणि या शिक्षकाला बाळ पाहिजे होतं. त्यांनी आपल्या इथे कोलवीला कल्याण पश्चिम येथे राहणारे एक येरुणकर कुटुंब आहे, त्यामध्ये RV Yerunkar आणि अमोल येरुणकर आहेत, त्यांच्याकडे बाळाची मागणी केलेली होती. या कुटुंबाने, येरुणकर कुटुंबाने त्यांच्या ओळखीचा रिक्षावाला प्रदीप कोळंबे हा सुद्धा राहणारा शहाडचा आहे. याला ही काम दिलेलं होतं की एक लहान मूल पाहिजे. या प्रदीप कोळंबे यांनी त्याच्याजवळ शहाडला राहणारे एक मूळचं MPचं कुटुंब आहे, नितीन सोनी आणि स्वाती सोनी, यांना ही काम दिलं की आम्हाला एक बाळ पाहिजे. आणि हा नितीन सोनी हा मूळचा MPचा असल्यामुळे त्यांनी त्याचे तेथील कॉन्टॅक्ट MPचे वापरले आणि तिथून त्याच्या मित्रांद्वारे ह्या बाळाचं अपहरण केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. ज्यावेळेस आपल्याला इथे रिवा डिस्ट्रिक्टकडून माहिती मिळाली आणि त्या संशयिताचं वर्णन आणि CCTV footage मिळालं, त्यावेळेस आपल्या टीममधील API Anil Gaikwad, ASI Thoke, SC Pawar, SC Bhatkar, Lokhande, Waikar, Wagle आणि WSC Gaikwad यांनी तपासाची चक्र फिरवली. याच्यामधील सर्व संशयितांना म्हणजे 4 पुरुष आणि 2 महिलांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडे चौकशी केल्यानंतर असं निदर्शनास आलेलं आहे की हा टोटल व्यवहार हा 29 लाख रुपयाचा झालेला होता आणि यामध्ये सोनी कुटुंबाला 1,20,000 रुपये, त्याचप्रमाणे रिक्षावाला प्रदीप कोळंबे याला 50,000 रुपये, ज्यांनी MPमधून सिव्हिल लाईनमधून ज्या बाळाला अपहरण केलेलं आहे त्यांना 4 लाख रुपये आणि उर्वरित जे काही 22 लाख रुपये आहे ते हे येरुणकर कुटुंबाला यामध्ये मिळालेले आहे. हा प्रकार अत्यंत संवेदनशील होता, त्यामुळे खडकपाडा पोलीस स्टेशनने याच्यामध्ये इनिशिएटिव्ह घेऊन हे सर्व जे कट कारस्थान आहे हे उघड केलेलं आहे. बाळाला आम्ही सुखरूप ताब्यात घेतलेलं आहे, बाळाची वैद्यकीय तपासणी केलेली आहे आणि बाळ हे सुदृढ आहे. यामध्ये या संपूर्ण कटामधील मुख्य सूत्रधार RV Yerunkar आणि तिचा नवरा अमोल येरुणकर हे दोघं आहेत. अमोल येरुणकर हा लीलावती हॉस्पिटलमध्ये अटेंडंटचं काम करतो आणि हा जो अमोल येरुणकर आहे ज्याला बाळ पाहिजे, श्रीकृष्ण पाटील हा शिक्षक आहे, श्रीकृष्ण पाटील त्याचा हा स्टुडंट होता, विद्यार्थी होता आणि हा विद्यार्थी लीलावती हॉस्पिटलमध्ये काम करत होता, म्हणून श्रीकृष्ण पाटलाने याला ही कामगिरी दिलेली होती की त्याला एक बाळ पाहिजे. यामधील जे आरोपी आहे नितीन सोनी आणि स्वाती सोनी, यांचं जे बॅकग्राऊंड आहे मूळचे MPचे आहेत. इथे 6 वर्षापासून शहाडमध्ये राहतात. धावत्या ट्रेनमध्ये खेळणी आणि वस्तू विक्रीचं काम हे करतात. दुसरा आरोपी जो आहे प्रदीप कोळंबे हा रिक्षा चालवायचं काम इथे कल्याण स्टेशनला करतो. पुढचे 2 आरोपी आहेत, RV Yerunkar ही शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करते, तिचा नवरा जो आहे तो लीलावती हॉस्पिटलमध्ये अटेंडंट आहे अमोल येरुणकर आणि याच्यातील मुख्य आरोपी याच्यामधील जो बेनिफिशरी आहे श्रीकृष्ण पाटील ज्यांनी ते बाळ घेतलेलं आहे, विकत घेतलेलं आहे, हा गोळवली महाविद्यालय तालुका पोलादपूर येथे शिक्षक आहे.